नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील श्री सेवागिरी महाराजांच्या जयघोषात पालखी आणि झेंडांच्या भव्य सवाद्य मिरवणुकीचं भक्तिमय आणि उत्साही वातावरणात श्री सेवागिरी यात्रेचा दिमाखात शुभारंभ करण्यात आला. झेंड्याच्या प्रतिष्ठापनेपासून सलग 11 दिवस चालणाऱ्या या यात्रेत शेती, लोककला, क्रीडा, युवा चैतन्य तसेच ग्रामीण संस्कृतीचं समग्र दर्शन घडणार आहे. श्री क्षेत्र पुसेगाव येथे साजऱ्या होणाऱ्या यात्रेचे स्वरूप दरवर्षीप्रमाणे व्यापक आणि शानदार करण्यात आलंय. गावातील शासकीय विद्यानिकेतनच्या परिसरात आणि सातारा पंढरपूर रस्त्याच्या दुतर्फा यात्रा भरवण्यात आली आहे. यात्रेस राज्यातून आणि परराज्यातून लाखो भाविक येत असतात. रथोत्सव यात्रेचा मुख्य दिवस दिनांक 29 डिसेंबर रोजी. त्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह अनेक मान्यवर निमंत्रित आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.